आज महाराष्ट्राच्या मंत्रालयामध्ये एक धक्का. शरद पवार, उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray एकाच खोलीत. तुम्हाला वाटतंय की हा प्रसंग भेटीचा आहे? नाही, इथे काहीतरी गुप्त, काहीतरी राजकीय ड्रामा चाललेला आहे आणि त्यांचा थेट परिणाम तुमच्या मतावर होऊ शकतो. थांबा, मी तुम्हाला सर्व सविस्तर सांगतो. सध्याच्या राजकीय घडामोडीमध्ये महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जवळ येत आहेत. या पार्श्वभूमीवर विरोधक नेते शरद पवार, उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray अचानक मंत्रालयामध्ये भेटीसाठी आले. मुख्य विषय तुमच्या मताचा हक्क आणि मतदार यादीतील गोंधळ. या भेटीत काय चर्चा झाली, आयोगाला कोणते प्रश्न विचारले गेले आणि या घटनेमागे कोणते राजकीय खेळ आहेत, हे सर्व मी तुम्हाला थोडक्यात आणि नाट्यमय पद्धतीने सांगणार आहे. नमस्कार, मी रवी, तुम्ही बघत आहात Unfiltered Maharashtra Official. कुठे आणि कोण आले? महाराष्ट्राचे वरिष्ठ नेते शरद पवार, उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray मंत्रालयामध्ये आले. यावेळी राजकीय वातावरण अत्यंत तणावपूर्ण होते. विरोधकांची एकत्रित उपस्थिती म्हणजे मोठा संदेश, आम्ही एकत्र आहोत आणि तुम्ही आमच्या मागण्या दुर्लक्षित करू शकत नाही. मुख्य मुद्दे: मतदार यादीतील गोंधळ, डुप्लिकेट नावे, मृत व्यक्तींचे नावे, चुकीच्या पत्त्यावरची नोंद अपोजिशनने आयोगाला दाखवल्या. उद्धव ठाकरे म्हणाले, मतदानात पारदर्शकता नसल्यास निवडणुका अर्थहीन आहेत. तांत्रिक ऑडिटची मागणी, कोणत्याही तांत्रिक गडबडीची स्वतंत्र तपासणी व्हावी, नमुने तपासले जावेत. मीटिंगचा तात्पुरता परिणाम, आयोगाकडून नोंद घेतली आणि दिल्लीच्या स्टेट इलेक्शन कमिशनरकडे तपासणीस पाठवले जाईल असे आश्वासन दिले. मात्र अधिकृत निर्णय अद्याप प्रकाशित झाला नाही. फोटो आणि व्हिडिओमध्ये नेते एकत्र दिसले. राजकीय दृष्टीने एक अत्यंत मोठा शॉक. सोशल मीडियावर #महाधोका, #वोटमिस्ट्री या हॅशटॅगसह चर्चेला उधाण आले आहे. या भेटीमागे फक्त मतदार यादी नाही, एक राजकीय संदेश आहे. राजकारणातील विरोधक आता सामूहिकपणे पुढे येत आहेत. Raj Thackerayंचा सहभाग MNS आणि MVA विरोधकांच्या संभाव्य गठबंधनाच्या चर्चा सुरू करतो. सरकार किंवा सत्ताधारी गटाच्या प्रतिक्रिया थोड्या चिंताजनक आहेत. काही जण म्हणतात एकत्र येणे फक्त पब्लिसिटीसाठी, पण वास्तवात ही ऐक्याची ताकद आहे आणि हे सर्व तुमच्या मतावर थेट प्रभाव टाकू शकते. डुप्लिकेट नावे, VVPAT चा वापर आणि पारदर्शक मतदान प्रक्रिया. मंत्रालयामध्ये घडलेले हे दृश्य फक्त सुरुवात, आयोगाकडून तपासणी सुरू होईल. काही फेरबदल अपेक्षित आहेत, पण अंतिम निर्णय अजून दूर आहे. पण एक गोष्ट निश्चित आहे, राजकारण आता गडबडीत आहे. मतदारांची नावे आणि तुमचा मतदानाचा हक्क यावर लक्ष ठेवणे गरजेचे आहे. तुमच्यासाठी काय करावे? तुमची मतदार नोंद तपासा, तुमच्या परिसरातल्या मित्रमैत्रिणींना माहिती द्या, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि मी तुमच्यासाठी पुढील अपडेट्स आणत राहील. मंत्रालयामधील राजकीय धक्का, तुमच्या मतांचा खेळ सुरू झाला आहे आणि पुढे काय होईल फक्त वेळ सांगेल, पण आम्ही तुम्हाला सर्व अपडेट्स घेऊन येणार आहोत.